सतरा मार्चला सायंकाळी साडेचारच्या सुमारास मन हेळावून टाकणारी दुर्घटना घडली होती. ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे दोन चिमुकल्या निष्पाप मुलींचा मृत्यू झाला होता. अकरा वर्षीय हर्षला रघुपागी आणि बारा वर्षीय संजना प्रकाशराव या दोघींचा पाण्याच्या टाकीवरून पडून मृत्यू झाला होता. तर रीना रशू फरारा अकरा वर्षीय ही गंभीर जखमी झाली होती. अशा ठेकेदारांवर योग्य ती कारवाई केली पाहिजे, जेणेकरून पुढे अशा दुर्घटना घडणार नाही आणि ठेकेदार योग्य प्रकारे चांगल्या दर्जाची कामं करतील. jal jeevan mission अंतर्गत डहाणू तालुक्यातील सुखट आंबा शिरसोनपाडा येथे पाण्याच्या टाकीचा स्लॅब कोसळून दोन मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या प्रकरणी ठेकेदारासह सरकारी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी व jal jeevan mission अंतर्गत झालेल्या निकृष्ट बांधकामाची चौकशी करावी या मागणीसाठी कष्टकरी संघटनेने काल सव्वीस मार्चला palghar जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांच्या कार्यालयाला घेराव घालून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पाण्याच्या टाकीचा स्लॅब कोसळून दुर्दैवी मृत्यू झालेल्या दोन मुलींच्या कुटुंबाला पाच लाख रुपयांचे सानुग्रह अनुदान तातडीने द्यावे, कुटुंबियांना प्रत्येकी तीस लाखांचे नुकसान भरपाई द्यावी. या प्रकरणी दाखल असलेल्या एफ I R मध्ये ठेकेदाराचा उल्लेख असला तरी अधिकारी वर्गाची नावे समाविष्ट करावीत. कनिष्ठ व तत्सम अभियंत्यांवर विभागीय कारवाई करावी. सुखट आंबा गावाच्या तिन्ही पाण्याच्या टाक्यांचे स्ट्रक्चर ऑडिट करावे. हे ऑडिट I I T मार्फत करण्यात यावे. jal jeevan mission अंतर्गत झालेल्या सर्व कामांचे ऑडिट करण्यात यावे. तसेच jal jeevan मिशनच्या बांधकाम व आर्थिक घोटाळ्याची जिल्हाव्यापी चौकशी करून त्याचा तसा अहवाल सादर करावा, अशा मागण्या यावेळी मोर्चेकऱ्यांनी केल्या.